नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे साडी आलेली आहे आणि याच्या वरचं ब्लाऊज शिवून द्यायचं आहे अर्जंटमध्ये एका दिवसात. तर बघा, ह्यो पदर आहे आणि इकडच्या साईडने अशी डिझाईन आहे आणि इकडच्या नेसत्या प नेसत्या पदराला इथं ब्लाऊज पीस आहे. तर बघा, इथं ब्लाऊज पीसाला टिप मारलेली आहे, ती आपण टिप खोलून घेऊया. तर बघा, व्यवस्थित आता हे टिप खोलून घ्यायची आहे आणि व्यवस्थित त्याचा काठ व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा पिको फॉल करायचा आहे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर बघा, याचंवालं अस्तर आणि फॉल पण काढून घ्यायचा आहे. तर बघा, व्यवस्थित आथरून घेतलेलं आहे, कट करून घ्यायचं आहे. तर बघा, या चॅनलवरती तुम्ही अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि याच्यावर खूप सुंदर अशा कटिंग पण टाकलेलं आहे, डिझाईन पण टाकलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीत, त्या पण तुम्ही नक्की बघा. आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ पड टाकेन मी तेव्हा तुमच्या मोबाईलवर पहिल्या पडेल. तर बघा, मी अस्तर फॉल काढून घेतलेला आहे आणि आता हे अस्तर आहे जे गोळा झालेला आहे त्याला इस्त्री करून घेऊया. तर बघा, व्यवस्थित इस्त्री करून घेतलेली आहे आणि हे जे पॅटर्न आहे दुसऱ्या कस्टमरचं आहे, तर पण हे व्यवस्थित ह्याच मापाचं बसलेलं आहे, त्याच्यामुळे मी हे तेच घेतलेलं आहे. तर बघा, याचंवालं बऱ्याच दिवसापासूनचं पॅटर्न आहे, त्याच्यामुळे हे पॅटर्न फाटलेलं पण आहे. तर हे व्यवस्थित मला परत रेडी करून घ्यावं लागेल, म्हणजे हे कायमचं कस्टमरचं ब्लाऊज आहे, म्हणजे पॅटर्न आहे. तर बघा, व्यवस्थित हे खडूनी पूर्ण याच्यावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, आता हे तुम्ही घरी बसून हे असा व्यवसाय करू शकता ब्लाऊज शिलाई मशीनचं. तर बघा, एकदम म्हणजे तुम्ही दोन ते तीन ब्लाऊज शिवले एका दिवसात तर तुम्ही पाच सहाशे रुपये कमवू शकता एका दिवसामध्ये. तर बघा, मी पण ब्लाऊज म्हणजे एका दिवसामध्ये मी तीन ते चार ब्लाऊज शिवत असते. म्हणजे म्हणजे यायच्या याच्यावर असतं तुमच्याकडे किती ब्लाऊज येते. तर या ब्लाऊजचं पॅटर्न व्यवस्थित ठेवून कट करून घेऊया आपण. आणि याच्यावरती तुम्ही कसं तुमच्या याच्यावर पण असतं की ब्लाऊज तुम्हाला एकदम व्यवस्थित एकदम फिनिशिंगमध्ये शिवून द्यायचं असतं कस्टमरचे, म्हणजे तुमचे कस्टमर ब्लाऊज बघूनच कस्टमर वाढत असते. तर बघा, तुम्ही जसं शिवतान कस्टमरला तसं एकदम सोपं चांगलं शिवतान एकदम रेडी ब्लाऊज झाल्याच्यानंतर ब्लाऊज त्यांना आवडलं तर ब्लाऊज आपल्याकडं होऊन कस्टमर येत असते. तर बघा, व्यवस्थित आता हे पॅटर्न ठेवलेलं आहे या पद्धतीने आणि कट करून घेऊया खडूनी मार्किंग करून. तर बघा, इकडच्या साईडने वाढून घेतलेलं आहे आणि इथं पण वाढून घेतलेलं आहे आणि इकडच्या साईडने पण मी हे मागच्या पॅटर्नला पण एवढं अर्धा इंचाचं वाढून घेतलेलं आहे. तर बघा, हे छत्तीस साईजचं ब्लाऊज आपल्याला कट करायचं आहे. तर बघा, हे कट करून घेऊया आणि ब्लाऊज पिसावरती पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम सुंदर असे पॅटर्न ब्लाऊज पूर्ण रेडी करून घेणार आहे मी. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं की एका दिवसात आपण किती काम करू शकतो. तर बघा, असं घरचं आवरून मी ब्लाऊज दोन ते तीन शिवत असते. तर बघा, या असं पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे, बंद बाजूला आपला पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आहे, अशी कटोरी पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे आणि इकडच्या काठाला आपल्याला बाई ठेवून घ्यायची आहे. तर बघा, बाई छोटीच आहे. तर बघा, असं ठेवून घ्यायचं आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित आता हे कट करून घेऊया. तर बघा कट करून झालेलं आहे पूर्ण पॅटर्न व्यवस्थित. तर बघा पॅटर्न कट करूनसुद्धा याच्यातलं ब्लाऊज पीस उरलेला आहे. तर बघा हे छोटंसं काट आहे त्याचे आपण लटकन बनवणार आहे आणि एवढं ब्लाऊज पीसाचा तुकडा उरलेला आहे. तर बघा आता आपण हे ब्लाऊज शिवून घेऊया. तर बघा व्यवस्थित आता आपल्याला ब्लाऊजचं गळ्याची रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन आणि गळ्याचा गळ्याची उंची घेतलेली आहे आठ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा इथं घ्यायचं आहे अडीच आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गोल गळा घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित आता हे गोल गळा घेऊन आपण हे कट करून घेऊया आणि पाठीमागचा भाग रेडी करूया. तर बघा घरातलं काम आवरूनसुद्धा तुम्ही ब्लाऊज शिवू शकता किंवा म्हणजे उन्हामध्ये कामाला जाण्यापेक्षा तुम्ही हे ब्लाऊज शिकला तर व्यवस्थित तुम्ही चार पाचशे रुपयेसुद्धा रोज पाडू शकता. म्हणजे उन्हात ना गेल्याच्या ऐवजी तुम्ही घरामध्ये एक ते दीड तासामध्ये हा ब्लाऊज रेडी होतो. तर बघा या ब्लाऊजची शिलाई मी अडीचशे रुपये घेणार आहे आणि तुम्ही साधं ब्लाऊजची पण तुमच्या एरियानुसार तुम्ही घेऊ शकता. तर साध्या ब्लाऊजची मी शंभर रुपये शिलाई घेते. तर बघा याची अडीचशे रुपये घेणार आहे, पिको फॉलचे सत्तर रुपये. तर बघा व्यवस्थित तुम्ही घरी बसूनसुद्धा हे काम असं करू शकता आणि ब्लाऊज शिकायलासुद्धा एकदम सोपी पद्धत असते, काही अवघड नसतं, तुम्ही घरी बसून हे करू शकता. तर बघा सोन संपूर्ण ब्लाऊज आता आपण हे रेडी करून घेऊया आणि पूर्ण रेडी झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघा हे ब्लाऊज एका कस्टमरचंच आहे, छो छत्तीस साईजचं आहे आणि हे ब्लाऊज रेडी करून घ्यायचं आहे आणि पिको फॉल साडी करून घ्यायची. तर बघा याच्यामध्येच एका कस्टमर आलं होतं ब्लाऊज टाकण्यासाठी. तर तुम्हाला मी पुढं दाखवते की साड्या त्याच्यामुळे वेळ लागला. तर बघा मध्यातून हे बाही याला जोडून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेले आहे आणि बाही पण करून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण ब्लाउ ब्लाऊज रेडी झालेलं आहे कटोरीचं आणि त्याला हे सुद्धा लटकनसुद्धा बनवून घेतली आहे, लेससुद्धा लावून घेतलेली आहे. तर बघा यामध्येच ब्लाऊज आणि दुसरे दोन ब्लाऊज आणि दोन साड्या आणि परत तीन ब्लाऊज आले होते. तर बघा त्याच्यामध्ये पण वेळ गेला म्हणून हा वेळ भरपूर वेळ गेला याच्यामध्ये माझावाला, कारण कस्टमर आल्यावर कसं थोडंफार बोलावं पण लागतं आणि कसं शिवायचं हे पण त्यांना विचारावं लागतं. तर बघा ही साडी आलेली आहे एक आणि दुसरी एक साडी आलेली आहे आलेली आहे. तर बघा हे दोघी मायलेकीच्या साड्या आहे. तर बघा ही आईची आहे आणि ती पोपटी कलरची आहे, ती लेकीची आहे. तर बघा याचे पणचे पण ब्लाऊज मला शिवायचे आहे. तर त्यांच्यासोबत मी बोलले की कसे शिवायचे कसे नाही, त्याच्यामध्ये पण माझा वेळ गेला आणि ते ब्लाऊज पण आणि साडी पण रेडी करायची होती मला एका दिवसात. तर बघा ही साडी आहे आणि त्याच्यावरचं ब्लाऊज पीस पण त्याच्यासारखं सेम आहे पॅटर्न. तर बघा या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर दुसरी पण तीन ब्लाऊज आलेले आहे आणि त्याच्यावरचे मापाचे पण ब्लाऊज आलेले आहे. तर बघा या पिशवीमध्ये आहे. तर बघा हे तीन ब्लाऊज आहे, या पद्धतीचे तीन ब्लाऊज आहे आणि तेच मापाचे ब्लाऊज आहे. तर बघा हे जे मापाचे दोन्ही ब्लाऊज या त्याच कस्टमरचे आहे, पण एक फुलबाईचं शिवायचं आहे आणि एक बाकीचे हो दोन आहे जे हाफ बाईचे शिवायचे आहे. त्याच्यामुळे त्यांनी दोन्ही पण मापाचे दिलेले आहे. हे पण ब्लाऊज मीच शिवलेलं आहे कटोरीचं आणि त्याला कटोरीला कसं असं टिप मारलेली आहे. तर बघा हे पण मापाचं आहे आणि हे फुलबाईचं आहे. तर बघा हे नंतर तीन ब्लाऊज आणि या दोन साड्या आणि दोन ब्लाऊज आलेले आहे. तर बघा एवढे सारे परत त्याच ब्लाऊजमध्ये मला आलं होतं, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये वेळ गेला आणि ती साडी पण ब्लाऊज पण झालेला आहे. तर मला कसं वाटलं आजचा लॉग नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.